यांनी यांच्या अगोदर सुद्धा अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना धारेवर धरून जो काही यांचा जो भ्रष्टाचार आहे, स्वतः अधिकाऱ्याच्या खुर्चीवर निकृष्ट दर्जाच्या डाळी, निकृष्ट
तुमच्या प्रत्येक वेळेच्या समस्या तुम्ही प्रत्येक
विविध मागण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित झालेले आहोत. या संदर्भामध्ये आपल्याला शालेय पोषण आहार याविषयी आपल्याला मुनीर पठाण आडगावकर सर आपल्याला सर्वांना सविस्तर आपल्या मागण्या आणि याविषयी मार्गदर्शन करतील.
आहार प्रत्येक महिला, प्रत्येक पुरुष शिजवून आपल्या मागण्या मान्य होत नाही. का होत नाही? हे काम हाती घेतलेलं आहे आणि जोपर्यंत तुमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण शांत बसणार नाही. त्यामुळं माझं सांगायचं होतं, यापुढे तुम्हाला शालेय व्यवस्थापन समितीनं सांगितलं की आम्ही तुम्हाला कामावून कमी करू, त्यावेळेस मला तुम्ही कॉल करायचा. तिथले व्यवस्थापन समितीचा हस्तक्षेप सरकारनं जरी कमी नाही केला तर आपण त्याला कमी करण्यास भाग पाडू. हे आपलं पहिलं मोठं काम आहे. त्यानंतर राहिलं आज
आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. 15,000 मानधन, 15,000 मानधन, 15,000 मानधन, आम्हाला न्याय. 15,000 मानधन, आम्हाला न्याय. अरे असं कसं देत नाही, अरे असं कसं देत नाही, अरे असं कसं देत नाही. आमच्या मागण्या पूर्ण करा, अरे आमच्या मागण्या पूर्ण करा. 15,000 मानधन
होईल म्हणून आम्ही खिचडी शिजवत आहे. 20-20 वर्ष झाले, आम्हाला कुठलाही काही पैशाचा किंवा तुमचं काही भलं होईल म्हणून आम्हाला सरकारचं काही नाही झालं. त्याच्यामुळे गावातले लोक आम्हाला हे अध्यक्ष म्हणणारे, निवडणारे लोक, आम्ही आठाण्यापासून आमचं काहीतरी 500 रुपये, 1000 रुपये वाढणे, 6,000 रुपये होईल, 5,000 रुपये होईल म्हणून आम्ही काहीतरी आशा आशानं आम्ही जगत आहोत. तर त्या आशाची आमची बेश आशा होय आली. एवढ्या जिल्ह्याला, एवढ्या तालुक्याला, एवढ्या Maharashtra ला खिचडी आहे ना, फक्त 5 महिने, 10 महिने, 20 वर्ष, 5 वर्ष असे ठेवायलेत आणि आम्हाला हे अधिकारी लोक, हे शालेय समितीचे लोक काढून देतात. 5000 रुपये देतीस का ठेवतो तुला. आम्ही किती दिवस असं शालेय आहारच्या समितीच्या अधिकाऱ्यानं किती दिवस असं जगायचं? आम्हाला आता नाही जगायचं. पठाण भाऊच्या हातानं आम्हाला मंत्र्यालोक जायचं, संत्र्यालोक जायचं, मागं नाही राहायचं. आमच्या हक्काची भाकर आम्ही घेणारच घेणार. कारण तर गावचे लोक आज त्या महिलाला काढलं, उद्या महिला काढायला तर परवा यायला काढायला, सरपंच बदलला, अध्यक्ष बदलला, बाई तू काढ, बाई तू निकाल, बाई तू शाळेवर अजिबात पाय टाकायचा नाही. कशामुळे काहून आठाण्यापासून केलं रे? इतके दिवस आम्ही काय केलं? या आठाण्यापासून केलं, याचा आम्हाला काहीच नाही मिळू शकलं. आता आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. हे आमच्या शालेय आहार समितीचे अध्यक्ष गाव गाव आज 10 महिला बसल्या, आता 10 महिला पहिल्या महिला बिचाऱ्या म्हणल्या आता काहीच फायदा नाही म्हणले, आठाने 5000 रुपये म्हणल्या महिना आम्ही पडायलो, तुम्हाला काय म्हणल्या 500 रुपये महिन्यापासून तुम्ही कामं करता. आम्ही म्हणतो आमचं काहीतरी भलं होईल ते, पण सरकार काही देऊ शकणार.
शिजवत आहो, पण आमचं मानधन फक्त 2500 रुपये आहे. हे 2500 मानधन आम्हाला मान्य नाही. 2500त काय होते? 2500त काहीच होत नाही. 2500 रुपये म्हणजे 80 रुपये रोज. 80 रुपये रोजावर कोणतं मजूरदार काम करते हो? साध्या शेतात मजुरी लोक करतात, त्यांना 300 रुपये रोज पडते. म्हणजे 20 वर्षाच्या आधी जेव्हा 25 रुपये रोज होता त्या लोकांना, त्यांना 300 रुपये रोज झाला. आणि आम्ही 20 वर्षापासून खिचडी शिजवतो, तर आम्हाला किती 80 रुपये रोज. सरकार काय सांगते की गरिबी मुक्त देश करायचा. आम्ही तर महिला अशा सांगतो की गरिबी मुक्त देश नाही, गरिबीचं कारण फक्त हे सरकारच आमचं आहे. काऊन की आम्हाला 80 रुपये रोज देते. 80 रुपयावर काय होते? आम्ही ज्या महिला, लाखो महिला शालेय पोषण आहार शिजवतो, याच्या आमच्या गरिबीचं कारण फक्त सरकारच आहे आणि सरकारलाच आम्ही दोषी ठरवू. कारण आमचं मानधन जर कमीत कमी 15,000 झालं नाही, आम्ही जो पाऊल उचललेला आहे की जे आम्ही आता आंदोलन करायलो समोर समोर, आम्ही अशीच आमची चालू चालू राहणार आहे. कारण आम्ही आता डोक्यावरचा पदर कमरेला खोचलेला आहे व आम्ही सगळ्या महिला संघटित झालेला आहोत. आम्ही याचे म्हणजे 15,000 मानधन झाल्याशिवाय आम्ही चूप राहणारच नाही. हीच आमची सर्व महिलाची विनंती आहे. ही सरकारने आमची विनंती समजा किंवा कळकळीचा आग्रह समजा किंवा नारी शक्तीची आमची धमकी समजा, पण आम्हाला मानधन 15,000 झालं पाहिजे, तर 15,000च आम्ही घेणार बी आहोत. कारण आता आमची म्हणजे मर्यादा संपलेली आहे. आम्ही एवढ्या दिवस चूप राहिलो की आज नाही उद्या सरकारने आमच्या कामाची किंमत समजन की सरकारी वाटेल की ह्या महिला 10 वाजल्यापासून 4 वाजे लोक राबतात, पण त्याचा आम्हाला मोबदला बरोबर मिळत नाही. कारण की 80 रुपये रोज म्हणजे आहे काय हो? हा, आम्ही तर आमच्या तर आशा मोडल्या, तर आमच्या मुलाच्या पण आशा मोडल्या. आमचे पण मुलं आम्हाला म्हणतात ना, बघ ना मम्मी, ते आमच्यावर आलेलं आहे. हे आम्ही सर्व शालेय पोषण शिजवणाऱ्या महिला आम्ही एकजूट होऊन सांगत आहोत की हे फक्त सरकारच आमच्यावर अन्याय करत आहे आणि सरकारने याच्याकडे लक्ष द्यावं. या नाही इथून पुढे आम्हाला पाऊल उचलता येईल. एक नारी आई होऊ शकते, एक नारी बहीण होऊ शकते, तर ती कालिंकीचं रूप पण धारण करू शकते. पण सरकारनं आम्हाला कालिंकी बनायचं म्हणजे हे देऊ नाही. आम्ही जर एकदा कालिंकीचं रूप धारण केलं तर आम्ही शांत होणार नाही. याच्यावर सरकारने खुर्च्या सोडा लागतील. एवढंच नाही, आम्ही मा बहिणी आमची खूप अन्याय झालेला आहे, समजलं का?